कुठून आले तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर.
हं.
काय त्रास होतोय?
ह्या उजव्या हातातून मुंग्या आणि हे दुखतंय, परत ह्याच्यातून पण मुंग्या येतात, परत कमी प्रमाणात आहे आणि पाय माझा डावाही दुखतोय.
हां हां. आता मुंग्या किती घेतात हाताला?
आता बऱ्यापैकी मुंग्या आहेत.
आहेत ना?
आहेत आहेत.
आता आपण मुंग्याची ट्रीटमेंट करून घेऊ.
हं.
हां, करंट बसल्यासारखा होईल.
बरं.
हां, घाबरू नका. क्लोज करायचं. गेला हातामध्ये काढली नस काढली.
हो, हातात आले की.
थंड पडल्यावर सांगा. वा वा बस. सोडा.
पन्नास.
तसं तसं मुंग्या आणून देतो मी, देतो आणून.
आता नाही ते.
आल्या का परत?
आले.
बसा. लूज लूज. कुठपर्यंत झटका बसला?
खाली पायाच्या नखापर्यंत गेला की.
बरं. आता आता बघा बरं मुंग्या किती घ्या.
आता मुंग्या तर नाही.
लगेच.
लो लगेच.
आणि इथून जो हे होता ठणक हाताला किती?
ते आता कमी आला म्हणजे एक पंच्याहत्तर टक्के तरी आता म्हणजे कमी आला.
मुंग्या नाही ना लगेच?
मुंग्या नाही आहेत.
पहिले किती होत्या?
मुंग्या भरपूर होत्या आता.
मग खरी ट्रीटमेंट आहे का खोटी आहे?
खरी आहे की.
मग लोक म्हणतात ना, नाही नाही ते खो फालतूगिरी हे ते.
नाही नाही, खरी ट्रीटमेंट आहे.
व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगतात लोकांना ट्रीटमेंटच्या बद्दल?
नाही, ट्रीटमेंट तरी चांगली आहे.
हां, मुंग्या आहेत जागेवर.
म्हणजे आता मला तरी मला तरी अनुभव आलाय चांगला.
मुंग मुंग्यांचा रिझल्ट जागेवरच आहे.
हो.
कोणी म्हणजे अशा फेक व्हिडिओ आम्ही बनवतच नाही. ज्याला गरज आहे, आम्ही काय मॉडेल फेडेल असे या लोकांचे व्हिडिओ टाकत नाही. ज्याला गरज आहे त्याचेच व्हिडिओ आम्ही टाकतो. म्हणजे जो पेशंट जास्त असं सिरियस आहे, मुंग्या जास्तच आहेत त्याला, हां, ते ते बरा कसा होईल याच्यावर फोकस असतो फक्त. बाकी कमेंट बिमेंट करत नका जाऊ असं फालतू, कारण फालतू कामं मी करीत नाही. हां, फालतू कमेंट करायचं असल्या तर तर तसं करूच नका. हां, तर मग आम्हाला वाईट वाटतं ते फालतू कमेंट केल्यावर. पेशंट तुमच्या समोर आहे आणि कोल्हापूरहून आलेले आहेत ते. मुंग्या मा मला सांगितलं भरपूर मुंग्या होत्या त्यांना आत्ता हाताला, आणि आता नाहीच आहे. ट्रीटमेंट ओरिजिनल आहेच, ओरिजिनलच मुंग्या बंद झाल्यात त्यांच्या. त्याच्यामुळं काय टेन्शन घ्यायचं काम नाही, काही नाही. हां, चला.